सुरुवातीलाच इथे हम्मा आहे, गाय आहे, मारणार नाही ना? मी तर गावाला आहे. ह्याच्यामध्ये नवग्रह दाखवलेत, सूर्या, सोम, मंगल, बुध, गुरु, शुक्र, शनी. हे सूर्य भगवान, हमारी कुंडली में, जन कुंडली में, लग्न कुंडली. भाई काय नुसता गाडी चालवत होता, नुसता कटवर कट मारत ओव्हरटेक करत होता, म्हणून त्याला मी बोललो भाई आराम से.
कुछ भी नहीं होगा तुम्हारे को, जरा भी लेकिन खरोच नहीं आएगी बस.
Okay boss. आम्ही चप्पल वगैरे इथेच काढल्यात आणि आता आम्ही चाललो आहे. तर अशा प्रकारे आम्ही महाकालेश्वराचं दर्शन घेतलं आणि तिथून मग आलोय तर आता फिरायला नको, तर मग आम्ही एक रिक्षा केली. म्हणजे तिकडे असतातच आहे की पूर्ण उज्जैन फिर, उज्जैन म्हणजे पूर्ण उज्जैन आहे, जसं पॉसिबल तिथे ज जशी का जवळपास खूप मंदिर आहेत. आणि हे मला वाटतं ट्रॅव्हलसाठीच आहे ना, that's why की तिकडे ना खूप मंदिर आहेत. तर एक रिक्षावाला केला की तो सगळीकडे फिरवणार आम्हाला. तर आता आम्ही आलो इथे मंगळदेवाच्या मंदिरात आणि तिथेच नवग्रहांचं सुद्धा नवग्रह दाखवले. तर तिथे विधी वगैरे चाललाय, तर बघा कसा चाललाय तो. सुरुवातीलाच इथे हम्मा आहे, गाय आहे, मारणार नाही ना? मी तर गावाला आहे. जय श्रीराम, जय बजरंगबली. इकडे सर्व होम वगैरे केले जातात माझ्यामध्ये तरी. हां, इथे मोठं होम करायची पद्धत आहे. ओ my God, तुम्हाला खरं सांगू, हे माझ्या लहानपणी ना माझ्या मम्मी पप्पांनी मला हे केलेलं की माझं काहीतरी भटाकडे, तर हे मला पाठ करून घेतलेलं, तर माझ्या आज अजूनही पाठ आहे. ओम धरणी गर्भस्तंभुतम विद्युत क्रांती समर्प्रमा कुमारम शक्ती हस्तच्च मंगलम प्रणमान्यम. आईच्या गावात मी जाम खुश झालो यार. हे बघा सर्व इकडे हे चालू आहे. प्रत्येकाचं जेवढं हे असतं ना मनोकामना वगैरे काय म्हणजे हवन आपण बोलतो ना हिंदीमध्ये असं, तर ते इकडे चालू आहे. ए मम्मी, हा सांगतो, चल चल. माझे पप्पा, आत्ते, ताई, भाई, भाऊ. इकडे पण हवन चालू आहे. मंगल मंगलदेव आहे ना.
वो ये लगा के आता है ध्रुव.
ओके, हे बघा, ह्याच्यामध्ये नवग्रह दाखवलेत. सूर्या, सोम, मंगल, बुध, गुरु, शुक्र हे सात दिवसांप्रमाणे झाले आणि नंतर आठवा राहू आणि नववा केतू. आणि इकडे बघा सिस्टमॅटिक पद्धतीने त्याचा विधी करतायत. इकडे आपले गणपती बाप्पा आहेत. त्याच्यानंतर इकडे बघा सर्व नवग्रह सिस्टमॅटिक पिंडेच्या ह्याच्यामध्ये दाखवले आहेत. आणि ते हे होते आता विधी होतोय. तर विधी बघा पूर्ण, ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगलदेवाचा कोप किंवा आणि इतर नवग्रहांपैकी कोप असेल तर त्याच्याबद्दल विधी केली जाते, जेणेकरून ते शांत व्हावं म्हणून. तर बघा,
नाम गोत्र बोलेगा, आप सभी को बोलना है. बोलेगा हे सूर्य भगवान, हमारी कुंडली में, जन्म कुंडली में, लग्न कुंडली में सूर्य ग्रहण दोष का, चंद्र ग्रहण दोष का निवारण करना, मंगल महाराज मंगल करना, मंगल ग्रह के नवग्रह के शांति प्रदान करेगा.
हे सूर्य भगवान, हमारी कुंडली में, जन्म कुंडली में, लग्न कुंडली में सूर्य ग्रहण दोष शग्रह करना, मंगल महाराज मंगल करना, मंगल ग्रह के नवग्रह के शांति प्रदान करेगा.
बुद्ध महाराज मुझे और मैं परिवार वालों को जीवन में सद्बुद्धि प्रदान करेगा.
बुद्ध महाराज परिवार वालों को जीवन में सद्बुद्धि दान करेगा.
हमारे घर में रिद्धि सिद्धि विद्या बुद्धि प्रदान करेगा.
हमारे घर में रिद्धि सिद्धि विद्या भक्ति प्रदान करेगा.
बृहस्पति महाराज हमारी कुंडली में, जन्म कुंडली में, लग्न कुंडली में, जाने अनजाने में, जीवन में कभी किसी ब्राह्मण देवता के, गुरुवर के अपमान द्वारा, अनादर द्वारा बृहस्पति महाराज हमारी कुंडली में चंडाल दोष बनता है, उन दोषों की शांति प्रदान करेगा.
बृहस्पति महाराज हमारी कुंडली में, जन्म कुंडली में, लग्न कुंडली में, जाने अनजाने में कभी किसी ब्राह्मण देवता के, गुरुवर के पान द्वारा, अनार द्वारा बृहस्पति महाराज हमारी कुंडली में चंडाल दोष बनता है, उसके शांति प्रदान करेगा.
शुक्र महाराज हमारे घर में अन्न धन के भंडार भरना, जीवन में सुख शांति, शुभ लक्ष्मी, समृद्धि प्रदान करेगा.
शुक्र महाराज हमारे घर नंद के ना जीवन में सुख शांति और लक्ष्मी उन्नति प्रदान करेगा.
शनि महाराज हमारे साथ हमारे जीवन में, हमारे माता पिता भाई बहन के जीवन में, परिवार वालों के जीवन में कभी कोई छल कपट, अन्याय भाव, शनि देवता न्याय प्रदान करेगा.
शनि महाराज हमारे साथ हमारे छल कपट
राहु महाराज, केतु महाराज आपके द्वारा हमारे कुंडली में तारसर दोष, पितृ दोष निवारण कीजिएगा. मनोकामना प्रोटोकॉल सभी नगरों पर. अरे पीछे बाहर दीजिए भैया.
हे नदीकाठी वसलेलं मंदिर आहे मंगलदेवाचं. आणि अजून एक मंदिर आहे इथे, खूप सारे मंदिर आहेत. तर ना मेन मंदिर हे नाही मंगलदेवाचं. तर आम्हाला जसं पॉसिबल झालं तसं आम्हाला तो रिक्षावाल्यानं घेऊन आला, तसं आम्ही आलो आहे. आमची दुसरी रिक्षातून आली, दोन रिक्षा केल्या आहेत ना. तर
घंटे ज़्यादा टाइम हुआ तो फिर आपको मैंने बताइए, थोड़ा आप समय का देखना तो मतलब अच्छी व्यवस्थित घुमाएंगे तुम्हारे को, आप थोड़ा समय देखना चाहिए, है ना।
हे बघा, ते रिक्षावाले असं बोलत होते की भाई टाइम का देख लेना, बाकी हम सब तुमको घुमाएंगे. हे असं एकसारखे का बोलत होते? कारण त्यांना माहिती आहे. आणि आम्ही महाकालेश्वराचं मंदिर केल्याच्या नंतर ही रिक्षा केली होती ना, कारण की आहे ना त्यांनी आम्हाला सांगितलं होतं आम्ही खूप सारे मंदिर तुम्हाला फिरू, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये कसं होतं, दिवसात जेवढे म्हणजे टायमामध्ये बसतील तेवढे. तर त्यांचं हे कार्ड आहे, त्याच्या कार्डमध्ये बघा त्यांनी सांगितलं आहे महाकालेश्वर मंदिर, बडा गणेश मंदिर, हरसिद्धी मंदिर, राम मंदिर, रामघाट मंदिर, सम्राट विक विक विक्रमादित्य, त्याच्यानंतर शहरात गडकालिका मंदिर, स्थिरमन गणेश मंदिर, काळभैरव मंदिर, मंगळनाथ मंदिर, सांदीपनी आश्रम, अशा प्रकारे सर्व सांगितलं. बट ते त्यांनाही माहिती आहे कारण हे एवढं होणार नाही आहे, कारण आता आम्ही पहिल्याच ठिकाणी गेलो तिथे काम लगेच झालं, कारण का ते एवढं प्रसिद्ध मंदिर नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही चाललो आहे काळभैरव, खूप फेमस असं प्रसिद्ध असं मंदिर काळभैरव, जिथे आपल्या शंकराला आपण दारू वगैरे, तुम्ही ऐकलं असेल शंकराला एक असं मंदिर आहे जिथे दारू वगैरे दिली जाते, तर ते मंदिर, तर त्याची व्हिडिओ मी पुढे अपलोड करेन. त्या व्हिडिओमध्ये तर बघाल तुम्ही की बाबा लोकांनी काय काय कोणत्या कोणत्या प्रकारची दारू आणली होती शंकराला देण्यासाठी, तर ती व्हिडिओ नक्की बघा. तर अशा प्रकारे हा उज्जैनचा उज्जैनला आल्यापासून ही दुसरी व्हिडिओ आहे. जसे की पहिली महाकालेश्वरती महाकालेश्वर मंदिरावरती मी अपलोड केले, त्याच्यानंतर दुसरी व्हिडिओ जी की ही आहे मंगळदेव मंदिर, ह्याच्यानंतर काळभैरव मंदिर, तर ती व्हिडिओ बघा आणि पुढच्या व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये सांगेन. त्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू मी ह्याच्या पुढे ॲड करतो, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओमध्ये काय काय होणार आहे. रॉयल स्टॅग, रॉयल स्टॅगच असते का, दुसरी नाही कुठली? दुसरा कौन सा नहीं चलता भाई?
चलता है ना, कोई सा भी ले लो, आप जो पीते हो आप ले लो.
कौन सा नहीं चलता? देखा <laughs> ए भाई प्रसाद पिया ली कि प्रसाद लिया कि नहीं? प्रसाद चढ़ाया? अच्छा, और ये अभी ये प्रसाद पीने का? अच्छा, घर में जाके ना सबके सामने प्रसाद ही करके. <laughs> ओ भाई, ओ भाई, ओ सब दिखा रहा है रे भाई.
ओल्ड मॉन्क
ओल्ड मॉन्क म्हणजे ती फळांची असते ती का? अच्छा, थंडीमध्ये गरमी का?
थंडीमध्ये गरमी देते.
बरोबर आहे मग.